नमस्कार मित्रांनो, यूट्यूबच्या विश्वामध्ये आणि Maharashtra Vloggerमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, कसे आहात मित्रांनो? आजचा व्हिडिओ हा खतरनाक आणि जास्त होणार आहे मित्रांनो. तरी मी आता चाललेलो आहे गावात मटेरियल आणायला आणि मटेरियलचं एक भाडं आलेलं आहे, ते आपण करणार आहोत. आणि आता चाललोय गावामध्ये. हे दिसत आहे आता गाव आलेलं आहे पुढे मित्रांनो. आणि आता चाललेलो आहे गावामध्ये. गाव आलेलं आहे. मटेरियलच्या दुकानापाशी जाऊया, मटेरियल घेऊया. फायनली पोचलेलो आहे मटेरियलच्या दुकानापाशी आणि त्या इथून मटेरियल घ्यायचं आहे मित्रांनो. चला तर आता मटेरियल वगैरे घेऊया. फायनली मित्रांनो पोहोचलेलो आहे दुकानावरती आणि इथं गाडी लावलेली आहे आपली भरायला. आता इथून गावातून मटेरियल घेऊन जायचं आणि शेतकऱ्याच्या रानात सोडून द्यायचं. चला तर द्या मटेरियल. स्टॉकमध्ये फुल आहे मित्रांनो, भरपूर स्टॉक आहे. ओमॅक्स सेंद्रिययुक्त निंबोळी पेंट, सेंद्रिय खत गच्च भरलेलं आहे गोडाऊन. हे आहे आमचं गाव मित्रांनो, पाहू शकता गाव, गावातील घरं.
थोडं थोडं आलं की नाही तरी एकदम जाते.
सगळंच आहे, जे लागणार आहे ते जाणारच आहे.
जाग्यावाला मग मागच्या गाडीला बस किरकिर केलं कसं काढायचं.
JCB 3DX angle. जुगाड. फायनली मित्रांनो गाडी भरून झालेली आहे आणि ह्याच्यामध्ये आहेत आता युरिया सुपला वगैरे आणि बरं छोटी मोठी काय असलेली बॅगा, मायक्रोन्यूट्रन वगैरे. गाडी गच्च भरलेली आहे, 25 ते 30 बॅग आहेत. चला तर मित्रांनो आता निघूयात आपण. चला तर मित्रांनो गाडी चालू झालेली आहे. हे आहे आमचं गाव आणि गावातून मी आता बाहेर निघत आहे.
आणि पुढे आलेला आहे ऊसाचा ट्रेलर आडवा मित्रांनो. आणि हे पाहू शकता ऊसाचा ट्रेलर. या इथून मित्रांनो जायचं आहे आतमध्ये. आणि रस्ता पाहू शकता, रस्ता पूर्णतः खराब आहे मित्रांनो. मटेरियल इथं सोडलेलं आहे मित्रांनो आता शेतकऱ्याच्या घरी आणि आता निघालेलो आहे या बोळांडीतून. हे पाहू शकता बोळांडी कशी आहे बोळांडी. जनरेटर. आता आलेलो आहे डांबरीला मित्रांनो आणि ही लागलेली आहे डांबरी. चला तर मग जाऊया.
तर मित्रांनो, काय झालेलं आहे, एका हे भंगार गोळा करतोय एक मग जोडीदारच आहे थोडासा म्हणावं लागेल. आणि ती त्याची गाडी बंद पडली आहे, गाडी टू व्हीलर बंद पडली, त्यामुळे ते सगळं भंगार आणि त्याची टू व्हीलर आणि त्याला पण संघ घेऊन जाणार आहे. ही गाडी भरत आहे मी आता, तिथून मटेरियल सोडून मी आलेलो आहे आणि आता ही गाडी भरून घेऊन जाणार आहे. ठीक आहे, चला तर आता निघूयात आपण. तर मित्रांनो, आम्ही चाललेलो आहे आता आणि इथं ट्रॅक्टर थांबलेला आहे, काहीतरी आडवं आलेलं आहे, पुढं वाहन आलंय का काहीतरी आलंय. हां, पुढे एक गाडी आलेली आहे मित्रांनो, त्या गाडीमुळं थांबलेलं आहे. तुम्हाला दिसत आहे या साईडला पुढं गाडी. ऊसाचा ट्रॅक्टर आहे. 2 मिनिटं ते गाडी जाऊ दे मला, कसं उतरलंय ते.
रेडिओ थांबा थांबा साहेब, शूटिंग काढायला लागले. शूटिंगकडे लक्ष द्या.
ते ट्रॅफिक लागलेला आहे मित्रांनो, गर्दी खूप झालेली आहे. 4 वाजत आले. तर मित्रांनो, आता चाललेलो आहे गाडीत पाईप आहे त्या, ते भंगार जे भंगार सोडलं तिथं आणि आता चाललोय घेऊन पायपा. ही गाडी दिसत आहे पायपा आणि मी गाडी ड्राईव्ह करत आहे, तुम्हाला दिसत आहे. इकडं आहे ऊसाचं ट्रेलर. आणि चला तर हायवेने चाललेलो आहे वरती. अंधार पडायचा टायमिंग झालेला आहे, दिवस मावळलेला आहे आता मित्रांनो. आणि मी आता गाडी पळवत आहे. चला तर मग जाऊया सान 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 सान.